Good morning. Aksharganga मंथन स्पर्धा परीक्षा अंतर्गत आपण आज गणित पहिल्या घटक संख्याज्ञानमध्ये चौथा घटक अंकाची दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत हा घटक पाहणार आहोत. आता तुम्ही वर्गामध्ये स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत ही पाहिलेली आहे, पाहिलेली आहे की नाही? स्थानिक किंमत म्हणजे काय, तर त्या अंकाच्या स्थानाची किंमत, म्हणजे तो अंक एकक स्थानी आहे, दशक स्थानी आहे, शतक स्थानी आहे का हजार स्थानी आहे, यावरून त्या अंकाची स्थानिक किंमत ठरत असते, बरोबर की नाही? एकक स्थानी असेल तर त्या अंकाची स्थानिक किंमत किती असते? तोच अंक म्हणजे एकक स्थानचा अंक. दशक स्थानी अंक असेल तर त्याची किंमत किती असते? तीच, म्हणजे 10च्या पटीतील असते. 10, 20, 30, 40, 50. तर दशक म्हणजे किती? 10. शतक म्हणजे किती? 100. शतक म्हणजे 100. तर 100च्या पटीतल्या त्या संख्या असतात. आणि हजार म्हणजे हजारच्या पटीतल्या 1000, 2000, 3000, 4000 या हजारच्या पटीतल्या संख्या असतात. म्हणजे कोणत्याही संख्येतील अंकाची किंमत ही त्याच्या स्थानावरून ठरत असते. आपण आता एखादा अंक घेऊया. बघा, 8432 हा अंक आहे. याच्यामध्ये 2 आहे ते एकक स्थानी आहे, 3 आहे दशक स्थानी, 4 आहे शतक स्थानी आणि 8 आहे हजार स्थानी. म्हणून 2ची स्थानिक किंमत किती? 2. 3ची स्थानिक किंमत किती? 4ची स्थानिक किंमत आणि 8ची स्थानिक किंमत 8000. किती? 8000. समजलं? त्या स्थानावरून त्या संख्येच्या अंकाची स्थानिक किंमत आपल्याला कळत असते. आणि दुसरी गोष्ट दर्शनी किंमत. दर्शनी किंमत म्हणजे काय, तर तीच किंमत म्हणजे जी त्या संख्येमध्ये त्या अंकाची दिसणारी किंमत. आता तोच अंक आपण घेऊया, 8432. या अंकामध्ये 8ची दर्शनी किंमत किती आहे? 8. 4ची दर्शनी किंमत, 3ची दर्शनी किंमत, 2ची दर्शनी किंमत. म्हणजे दर्शनी किंमत म्हणजे काय, तर जी किंमत दिसत असते अशी किंमत. मग तो कोणत्याही स्थानी असो, दर्शनी किमतीचा आणि स्थानाचा काही संबंध आहे का?
नाही. तर दर्शनी किंमत म्हणजे काय, तर त्या अंकाची तीच किंमत. दर्शनी किंमत म्हणजे अंकाची दर्शनी किंमत म्हणजे त्या अंका एवढीच किंमत असते. आणि स्थानिक किंमत म्हणजे काय, तर त्या अंकाचं स्थान कोणतं आहे. जरी समजा एकाच संख्येमध्ये दोन अंक आलेले असतील सारखेच, तरी त्या दोन अंकाची स्थानिक किंमत वेगवेगळी असू शकते, म्हणजे असतेच. उदाहरणार्थ घेऊया आपण 8232. बघा 8232. आता या संख्येमध्ये दोन ही संख्या सारखी आहे, आहे की नाही? दोन ही संख्या कशी आहे? सारखी. ह्या दोन्हीची दर्शनी किंमत किती असणार आहे रे?
2.
2 असणार आहे. या दोनची सुद्धा 2, ह्या दोनची सुद्धा 2, पण स्थानिक किंमत ह्या दोनची किती असणार आहे?
20.
हे 200 असणार आहे.
200.
आणि एकक स्थानच्या दोनची किती असणार आहे? 2. म्हणजे स्थानिक किंमत कशी आहे? वेगवेगळी आहे का नाही? एकाच संख्येतील दोन अंकाची स्थानिक किंमत कशी असते? वेगळी असते. पण दर्शनी किंमत कशी असते? सारखीच असते. दर्शनी किंमत तीच असते, फक्त स्थानिक किंमत बदलते. म्हणजे त्याच्या स्थानावरून त्याची काय होते? स्थानिक किंमत ठरत असते. आता आपण नमुना प्रश्न बघूया. आणि एक गोष्ट, एकक स्थानचा जो अंक आहे की नाही त्याची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत समान असते. म्हणजे आता हा बघा 8432 या दोनची स्थानिक किंमत किती आहे?
200.
हा 2.
2.
दर्शनी किंमत म्हणजे एकक स्थानचा जो अंक आहे की नाही त्याची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत समान असते.
2. 200.
ठीक आहे, बघूया आता आपण नमुना प्रश्न बघूया. बघा 6789. बघा
89.
6789 या संख्येतील 7 या अंकाची स्थानिक किंमत किती? सोपा किती प्रश्न आहे बघा.
700. 700.
7 हा अंक शतक स्थानी आहे, त्याच्यामुळे 7ची स्थानिक किंमत किती आहे?
700.
700. पर्याय नंबर 4.
4.
ठीक आहे. दुसरा बघा 3859 या संख्येतील 8 या अंकाची दर्शनी किंमत किती? दर्शनी किंमत म्हणजे तीच संख्या शतक स्थानी असो, हजार स्थानी असो, एकक स्थानी असो, दशक स्थानी असो, म्हणजे दर्शनी किंमत कोणत्याही स्थानावरती तोच अंक असतो. म्हणून 8ची स्थानिक किंमत किती?
8.
8. पर्याय नंबर 4.
4.
तिसरा बघा, खूप सोपा घटक आहे हा. 732 या संख्येतील सर्व अंकाच्या स्थानिक किंमतीची बेरीज किती येईल?
700.
732.
732च येणार आहे, कारण 7ची स्थानिक किंमत किती आहे?
7.
3ची स्थानिक किंमत, 2ची स्थानिक किंमत, यांची आपण बेरीज केली.
3. 2.
0 अधिक 0 अधिक 2
2.
2, 0 अधिक 3 87, म्हणजे त्यातील अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज ही तीच संख्या येत असते.
3. 4.
पर्याय नंबर 2 732.
2.
चौथा बघा, 5316.
संख्येतील
बघा, 5316 या संख्येतील अधोरेखित केलेल्या अंकाची स्थानिक किमतीतील आणि दर्शनी किमतीतील फरक किती?
297.
बघा, आता अधोरेखित कोणता अंक केलाय?
297.
3 हा अंक केलाय. कोण बोलतोय रे? अधोरेखित कोणता अंक केलाय?
200.
3 हा अंक केलाय. 3ची स्थानिक किंमत किती आहे?
3. 3. 300.
300. 3ची स्थानिक किंमत किती आहे?
300.
300. आणि 3ची दर्शनी किंमत किती आहे?
3.
3. आता काय सांगितलंय तर अधोरेखित अंकाच्या स्थानिक किंमत आणि दर्शनी किमतीतील फरक सांगायचा आहे. फरक काढायचा म्हणजे काय, तर वजाबाकी करायची, बरोबर की नाही? मग 300 मधून 3 गेले, किती राहिले रे?
200. 297.
करूया आपण वजाबाकी. शून्यातून 3 जाते का? म्हणून पुढच्या संख्येकडून हातचा, पुढं आहे 0, शून्यालाच अगोदर हातचा द्यावा लागेल, म्हणून 3 कडून इकडे 1 दिलं, इथं झाले 10, इथं झाले 2.
दहातून इकडे एक हातचा गेला.
आता या 10 कडून इकडे एक हातचा द्यायचा, 10 कडून इकडे 1 झाले, इथं 10, इथं 9, 10तून 3 गेले
इथे 9 9. 7. 7.
7, 9 2 म्हणजे 3 या अंकाच्या स्थानिक किंमत आणि दर्शनी किमतीतील फरक किती आहे?
9. 2. 297.
297. पर्याय नंबर 3.
3.
पाचवा प्रश्न बघूया. 578 या अंकातील, या संख्येतील 5 या अंकाची स्थानिक किंमत 8 या अंकाच्या स्थानिक किमतीपेक्षा कितीने जास्त आहे?
492.
अगोदर बघूया कसं काढायचंय. बघा, 578 ही संख्या आहे आणि या संख्येतील 5 या अंकाची स्थानिक किंमत काढायची आपल्याला. 5ची स्थानिक किंमत किती?
500. 500.
500.
500.
तिच्या दर्शनी 5च्या स्थानिक किंमत ही 8 या अंकाच्या स्थानिक किमतीपेक्षा कितीने जास्त आहे? 8ची किती आहे रे?
800.
8.
8. मग कितीने जास्त आहे म्हणजे आपल्याला काय करावं लागेल रे? काय करावं लागेल?
वजाबाकी. वजाबाकी.
वजाबाकी. 500 मधून 8 वजा करायचं आहे. 5 कडून इकडे हा एक हातचा दिला, इथं झाले 10, 9, 10, 10तून 8 गेले,
492. 492.
बरोबर.
कधी सांगितलं?
9 4 4, म्हणजे 492, पर्याय नंबर 4.
पहिल्यांदा सांगितलं. 4.
ठीक आहे. बघा पुढचा आता सरावासाठीचे प्रश्न बघतोय आपण. बघा 4752 या संख्येतील 7 या अंकाची स्थानिक किंमत किती? 7ची स्थानिक किंमत किती आहे?
700.
700. पर्याय नंबर
3. 2.
2. पर्याय नंबर 2. सगळे बघताय ना पुस्तकात?
2.
ठीक आहे. पुढे बघा दुसरा 3615 या संख्येतील 3ची स्थानिक किंमत किती?
300. 3000.
3615 या संख्येतील 3ची स्थानिक किंमत किती?
3000. 3000. 3000. पर्याय 3000.
3ची स्थानिक किंमत किती आहे?
पर्याय क्रमांक 1.
3000. ठीक आहे. तिसरा बघा 9453 या संख्येतील अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत किती आहे? 9453. अधोरेखित केलंय कोणत्या अंकाला?
5. 5. 50.
5ला. मग 5ची स्थानिक किंमत किती आहे?
पर्याय क्रमांक 3.
50. हा, पर्याय क्रमांक 3.
पर्याय 3. 3.
ठीक आहे. चौथा बघा 9675.
605.
9675 या संख्येतील कोणत्या अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत समान आहे?
5. 5.
मगाशी सांगितलंय मी, कोणत्याही अंकातील एकक स्थानचा अंक आहे त्याची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत समान असते.
कारण 5 येते.
म्हणजे 5ची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत कशी आहे?
समान.
5च आहे. पर्याय नंबर 4.
4. 4.
पाचवा बघा 8321 या संख्येतील 3 या अंकाची स्थानिक किंमत व दर्शनी किमतीतला फरक किती?
1.
8321.
21.
आता इथं 8च्या अगोदर आपल्याला स्थानिक किंमत काढावी लागेल. 8ची स्थानिक किंमत किती आहे? किती आहे 8ची स्थानिक किंमत?
800. 800.
800. आणि दर्शनी किंमत किती आहे?
8.
आता याची काय करायची? वजाबाकी करायची, फरक काढायचा आहे आपल्याला.
वजाबाकी.
हा, मग करायची वजाबाकी. 8तून इकडे 1 दिले किती झाले?
10. 10 तून 1
इथं 7, इथं 9, इथं 10. 10तून 8 गेले 9 7 म्हणजे 792.
2. 2. 9. 7. 92.
पर्याय नंबर सॉरी,
टीचर, अहो संख्या चुकली तुमची.
हा संख्या चुकली इथं. किती आहे आपली संख्या रे?
800.
803 8321.
8300 आहे, आहे की नाही? बरोबर. 300 आपल्याला स्थानिक किंमत काढायची.
काय झालं? काय झालं?
8321, 3ची काढायची म्हणजे 300 वजा 3, तीनातून इकडं एक गेला, इथं झाले 10, इथं 9, इथं 10, 10तून 3 गेले, 10तून 3 गेले
10तून 3 गेले 7.
7, नवाशी दोनाशी, म्हणजे 3 या अंकाच्या स्थानिक किंमत आणि दर्शनी किमतीतील फरक किती आहे?
9. 297.
297. पर्याय नंबर 1.
1.
आता बघा पुढचा, कोण बोलतंय? 4512 या संख्येतील कोणत्या अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत तीच आहे?
2. 2.
एकक स्थानचा अंक लक्षात ठेवायचा आहे. स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत, किंमत एकच असते.
2.
पर्याय नंबर 2 2.
बरोबर.
सातवा बघा, खालील पर्यायातील कोणत्या संख्येत 9 या अंकाची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे? बघा पर्याय नंबर 1 4291, दुसरा
पर्याय क्रमांक 3. 9472.
923, त्याच्यानंतर 9472 आणि 5659.
9472. 59.
आता या प्रत्येकातील 9 या अंकाची स्थानिक किंमत आपल्याला काढायची आहे, म्हणजे आपल्याला काय कळेल कोणत्या अंकाची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे. बघा या 9ची किती आहे? 90, या 9ची 900, या 9ची 9000 आणि या 9ची 9, म्हणजे सर्वात जास्त किती आहे?
90. 900. 9000. 9. 9000. 9.
9000.
9472.
पर्याय नंबर 3.
3.
आठवा बघा, 5673 या संख्येतील कोणत्या अंकाची किंमत सर्वात अधिक आहे? कोणत्या अंकाची असेल रे? 5300, 5600
7. 5. 7.
किती आहे? 5600, 5700, सॉरी 5600.
73. 73.
मग कोणत्या अंकाची किंमत सर्वात जास्त असेल?
7.
अंकाची किंमत म्हणजे त्याच्या स्थानिक किंमत.
7.
7 कशी असेल रे?
5.
आता ह्या 5ची 5000 आहे,
5. 5.
6ची 600 आहे, 7ची 70 आहे, 3ची 3 आहे.
5. 5.
मग कोणत्या अंकाची किंमत सर्वात जास्त आहे?
5.
5000 आहे, बरोबर की नाही?
पर्याय क्रमांक 1.
खिडकी उघड बघ. पर्याय क्रमांक 1. ठीक आहे. पुढचा बघा 9वा 5461 या संख्येतील कोणत्या अंकाची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे?
1
एकक स्थानचा अंक आहे तो सर्वात कमी असतो. एकक स्थानच्या अंकाची किंमत कशी असते? सर्वात कमी, म्हणून पर्याय नंबर 1 1, पर्याय नंबर 4 1.
4
ठीक आहे. दहावा बघा, 2532 या संख्येतील समान अंक असणाऱ्या अंकाची स्थानिक किमतीची बेरीज किती? कोण तर बोलते बघा. 2532 ही संख्या आहे आणि यातल्या समान अंक असणाऱ्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज सांगितली. आता समान अंक कोणते आहेत रे?
3 2 3 2 5 2 2 2 2 2
2 2 आहे. मग या दोनची स्थानिक किंमत किती आहे?
200 200.
1, 2000.
2000 2000.
आणि या दोनची किती आहे?
2.
स्थानिक किमतीची बेरीज सांगितली आहे.
पर्याय 2 0 0 2.
0 अधिक 2 0 0 2
पर्याय क्रमांक 3.
म्हणजे स्थानिक किमतीची बेरीज किती येते? 2002. पर्याय नंबर 3.
3.
11वा बघा, ज्यावेळेस आपण त्या संख्येतील स्थानिक किमतीची बेरीज करतो प्रत्येक अंकाच्या, त्यावेळेस तीच संख्या येते बघा.
1000.
आता बघा तुम्ही 1101 या संख्येतील सर्व अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती येईल? बघा 1101.
टीचर 1001 नाही.
आता यातल्या प्रत्येक एकच्या स्थानिक किमतीची आपल्याला बेरीज करायची आहे. या एकची स्थानिक किंमत किती आहे? 100.
100.
या एकची किती आहे?
10.
या एकची, यांची बेरीज करू.
1
0 0 1 0 1 81.
1 1 1
म्हणजे स्थानिक किमतीची बेरीज केल्यानंतर तोच अंक आपल्याला मिळतो.
1 1. पर्याय क्रमांक 1.
पर्याय नंबर 1.
1.
12वा बघूया आपण. 7007 या संख्येतील 7 या अंकाची स्थानिक किमतीची बेरीज किती?
7007.
तीच संख्या येणार आहे, कारण 7 इथं आहे, 7 इथं आहे. या 7ची स्थानिक किंमत किती आहे?
7.
7000, बरोबर का? आणि या 7ची 7 यांची बेरीज करायची आहे.
पर्याय क्रमांक 2. पर्याय क्रमांक 2.
0 अधिक 7 0 0 87, म्हणजे दोन्ही 7च्या स्थानिक किमतीची बेरीज 7007.
7 7 0 0 7.
पर्याय नंबर 2 येते.
पर्याय क्रमांक 2.
13वा बघूया. तसाच आहे बघा 13वा. 5005 या संख्येतील 5 या अंकाच्या प्रवेश, 5 या अंकाच्या स्थानिक किमतीचा फरक ज्यावेळेस सांगितला जातो त्यावेळेस काय करायचं आहे? वजाबाकी. 5005. आता या 5ची स्थानिक किंमत किती आहे?
5.
5000. या 5ची स्थानिक किंमत, यांची आपल्याला दोन्हीतला फरक काढायचा आहे, म्हणजे काय करायचं आहे?
5. वजा 495.
वजाबाकी करायची. मग शून्यातून 5 जाते का?
400.
नाही. मग हातचे घेऊया.
495.
बघा 4
400. 495.
9 1, थांबा बघूया.
495. 4 495.
आणि इथं 10, 10तून 5 गेले, नवाशी नवाशी चाराशी, 4995.
495. 5. 9. 4.
दोन्ही 5चा फरक किती आला? 4995. पर्याय क्रमांक
3.
14वा बघा, 692. बघा पहिल्यांदा शून्य दिलंय, पण शून्याचा काय अर्थ होतो का रे?
8. 92.
692 म्हणजे ही किती अंकी संख्या आहे?
3.
3च अंकी संख्या आहे. इथं शून्य लिहिलं काय किंवा नाही लिहिलं काय, ही 3 अंकी संख्या आहे. आणि प्रश्न काय दिलाय बघा, या संख्येतील एकक व दशक स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती येईल? आता तुम्ही
92. 92. 92.
हा आहे एकक, हा आहे दशक, हा आहे शतक.
शतक.
मग आपल्याला काय सांगितलंय? एकक आणि दशक स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज करायची. मग 9ची स्थानिक किंमत किती?
9.
2ची स्थानिक किंमत किती आली रे?
2. 92.
92. पर्याय नंबर
4. 4. 4.
पर्याय नंबर किती?
4. 4.
पर्याय नंबर 4.
4.
हा 92. 15वा बघा, खालीलपैकी कोणत्या संख्येतील 4 अंकाची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे? आता तुम्ही म्हणाल पटकन हे करायचं, पण घाई करायची नाही.
टीचर 2 नंबर पर्याय क्रमांक 2.
घाई करायची नाही. अगोदर सर्व अंक बघायचे, त्यातली 4 अंकाची स्थानिक किंमत बघायची आणि नंतर काय करायचं? उत्तर काढायचं. 4532, 5724, 8463, 9242. आता ह्यातलं काय सांगितलंय?
5724.
4ची स्थानिक किंमत सांगितली. मग या 4ची किती?
4 4. 4.
या चारची, या चारची
चार. 400.
आणि या चारची.
40.
मग सर्वात कमी कशाची आहे?
पर्याय क्रमांक 2. 2.
पर्याय नंबर 2, 4.
2.
समजलंय?
ओ.
हा, अशा पद्धतीने स्थानिक किंमत आणि स्थानिक किंमत या घटकामध्ये कशा पद्धतीचे प्रश्न येतात. एक तर काय त्याची स्थानिक किंमत विचारली जाते किंवा स्थानिक किमतीतील फरक, स्थानिक किमतीची बेरीज, स्थानिक किंमत कमी कुठे आहे, स्थानिक किंमत जास्त कुठे आहे. एक प्रश्न ठरलेला असतो. एक प्रश्न काय आहे? ठरलेला आहे. त्याच्यामुळे हा घटक सोपा म्हणून घाईघाईत कसाही सोडवून टाकायचा नाही, विचार करून ते प्रश्न तुम्ही सोडवायचे आहेत. समजलाय? काय अडचण आली तर हा व्हिडिओ प्रश्न सोडवताना तुम्ही पाहू शकता.
नाही. शकता.
ठीक आहे,
Thank you.
Thank you.
Welcome. Welcome.